केडिया याच्या ऑफिस तोडफोडीची ही दृश्य आहेत. सुशील केडिया यांचं ऑफिस मनसैनिकांनी तोडलं त्याची दृश्य एकीकडे, तर दुसरीकडे ही वरळी डोम भागाबाहेरची प्रचंड गर्दी. केडिया यांचं ऑफिस मनसैनिकांनी फोडण्यात आलं आणि ही केवळ ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे असं यावेळेला मनसैनिकांनी सांगितलेलं आहे. मनसेचे पदाधिकारी गोरे यांच्याकडून मेळावा होऊ द्या, त्यानंतर पिक्चर दिसेल असं सांगण्यात आलेला इशारा देण्यात आलेला आहे. दोन दृश्य, एकीकडे सुशील केडियांचं ऑफिस फोडलं त्याची दृश्य, तर दुसरीकडे वरळी डोमच्या बाहेर प्रचंड गर्दी जमतीये. सकाळी 7 ते 8 वाजेपासून इथे मोठ्या प्रमाणात मराठी माणूस जमायला लागला आणि हळूहळू ही गर्दी वाढायला लागली. आता ही गर्दी इतकी जास्त झालेली आहे की त्यांना सामावून घेणं वरळीतल्या या डोमलाही शक्य होत नाही. रस्तोरस्ती इथे फक्त आणि फक्त मराठीचा गजर दिसतोय, मराठी माणूस दिसतोय. मात्र या प्रत्येकाला मनात सामावून घेतलेलं आहे, पण या डोममध्ये सामावून घेणं सध्या तरी शक्य दिसत नाही, कारण वरळी डोममध्येही खचाखच गर्दी भरलेली आहे. त्यामुळे या नेत्यांना ऐकण्यासाठी आलेल्या या सगळ्या नागरिकांना बाहेरच्या स्क्रीनवरच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येताना, ही बंधुभेट होताना बघावं लागणार आहे.
निश्चितच. आणि आता जर आपण बघितलं तर पोलिसांची कुमक सुद्धा या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे. सध्या जर आपण बघितलं तर गर्दी खरं तर नियंत्रणात येताना दिसत नाही आहे आणि त्यामुळे पोलिसांचा देखील फौजफाटा या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर जेव्हापासून वरळी डोम या ठिकाणी हा कार्यक्रम होणार, हा सोहळा होणार हे निश्चित करण्यात आलेलं होतं, त्यानंतरच पोलिसांचा फौजफाटा या परिसरामध्ये तैनात होता. मात्र आपण आता जर पाहिलं तर या गर्दीला आवरणं आता कठीण झालेलं आहे आणि प्रत्येकाच्या मनात खरं तर आम्हाला सुद्धा आतमध्ये प्रवेश मिळावा असाच एक प्रश्न आहे आणि तशीच एक उत्सुकता त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला बघायला मिळते. मात्र ते काही शक्य सध्या होताना आपल्याला दिसत नाहीये आणि त्यामुळे या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आता पोलीस देखील सतर्क झाले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या आधी जेव्हा गेट उघडण्यात आलेलं होतं त्या दरम्यानचे आपण हे दृश्य पाहतोय, मोठ्या संख्येने हे सर्व नागरिक जे आहेत ते अचानक आतमध्ये शिरलेले होते. मात्र वरळी डोम सुद्धा आतमध्ये पूर्ण क्षमतेने भरलेला आहे, त्यामुळे एवढ्या सर्व जनतेला त्या ठिकाणी बसणं किंवा आतमध्ये प्रवेश देणं हे काही शक्य होणार नाहीये. त्यामुळे आता थोडं शांततेचं आवाहन जे ते सर्व नेत्यांकडून आणि पदाधिकाऱ्यांकडून केलं जात आहे. कदाचित सध्या आपण जर बघितलं तर आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या ठिकाणी येतील आणि त्यानंतर ते सुद्धा जनतेला काही आवाहन करतात का ते देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे, कारण या ठिकाणी त्यांनाच ऐकण्यासाठी ही गर्दी आलेली आहे. केवळ मुंबईमधून नाही, राज्यभरातून गर्दी या ठिकाणी आलेली आहे. राज्याचाच विषय यावेळेस नाही तर काही जे भारताच्या बाहेर सुद्धा मराठी नागरिक आहे ते सुद्धा आज या ठिकाणी हा सोहळा अनुभवण्यासाठी आलेले आहेत, ज्यांची दृश्य आणि ज्यांच्यासोबतची बातचीत आपण Saam TV exclusive बघितली होती. मात्र त्यामुळे आता ही जनता केवळ राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचाच जर ऐकणार असेल तर तेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे सुद्धा या जनतेला काही आवाहन करणार का, शांततेचं आवाहन करणार का, हे बघणं महत्त्वाचं असेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.